नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील पानगाव भागात नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांचे पंचनामे करण्याची सुरुवात. गेल्या दहा दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकात पाणी साचले आहे. त्यामुळे पिकांचे पंचनामे व युद्ध पातळीवर सुरू असले असून गुरुवारी बार्शी तालुक्यातील कोरफळे येथील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी भर पावसात गुडघ्याभर पाण्यातून वाट काढत शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पंचनामे करण्यात आले.
मी येतो, पोहत येतो, मी काळजी करणार तुम्ही. येतो. होय होय.
यावेळी ग्राम महसूल अधिकारी दीपक खोटे, कृषी सहाय्यक अतुल जगताप, ग्रामपंचायत अधिकारी दत्तात्रय मोरे यांना पंचनामे करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. खरीप हंगामातील आर्थिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे पीक म्हणून ओळखले जाणाऱ्या सोयाबीन पिकावर गेली दहा बारा दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बार्शी तालुक्यातील पिकांचे नुकसान झाले होते.
आलो आलो, सर जरा. मी येतो, पोहत येतो, मी काळजी करणार तुम्ही. येतो. होय होय.
नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश तहसील कार्यालयाच्या वतीने देण्यात आले होते.